नमस्कार, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर चला, आजचा विषय एकदम छान आहे आणि चांगला आहे. दोन शब्द मी असे छानसे तुम्हाला सांगणार आहे, माझं वैयक्तिक मत सांगणार आहे. तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट करा आणि छान करा, माझं म्हणजे मला पुढचा व्हिडिओ बनवायला आवडेल. तर चला, आजचा विषय आहे जीवन जगणं सोपे होईल वेळ वाया न घालता. तर कसं, पहिलाच प्रश्न काय येतो, कसं जगायचं आणि वेळ वाया न घालता कसंच काय जगायचं. तर मी सांगते, छोटंसं तुम्हाला सुचवते माझं असं वैयक्तिक मताबद्दल, आणि तुम्हाला ते कधी आवडलं तर नक्कीच कमेंट करा. तर माझं वैयक्तिक मत आहे असं की आपलं आयुष्य खूप छोटं असते जगायला गेले तर, कारण आपल्या लाईफमध्ये खूप काही असं आपल्याला करायचं असतं. खूप असे काही गोष्टी असतात की ते आपल्या राहून जाता करायच्या, वेळ वाया हातातून चालली जाते, एक तर आयुष्य हातातून चाललं जाते आणि तेव्हा आपल्याला सुचतं, बाबा आपण हे करायला पाहिजे होतं, आज आपण हे केलं असतं तर आज आपण इथपर्यंत असते, आज आपण हे केलं असतं तर आपल्याला दुसऱ्याची गरज नाही पडली असती. हे एक माझा मुद्दा आहे. तर माझं हे म्हणणं आहे की वेळ वाया न घालवता तुम्ही जीवन कसे आनंदात जगसाल. तर बघा, आपलं 20 वर्षापर्यंत आपण 1 ते 20 वर्षापर्यंत आपण खेळत मस्त आयुष्य जगतो, मस्त हॅप्पी जिंदगी जगतो. आणि 20 वर्षानंतर 30 वर्षापर्यंत आपलं एज्युकेशन वगैरे जॉब वगैरे धुंडण्यामध्ये जातं. 30 ते 35 वर्षामध्ये लग्न वगैरे होऊन जातं आणि मग नंतर तेच आपला संसार, मुलं बाळं, हे ते पैसा वगैरे सर्व गोष्टी आपल्याला ॲडजस्ट करणं पडतं, त्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट करणं पडतं. तर हे बघा, आपण 15 ते 18 वर्षानंतर आपल्याला एवढं तरी समज येतो की आपल्या जीवनात आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला करिअर कसं करायचं आहे, ते आपल्याला 30 वर्षापर्यंत चांगल्याप्रमाणे कळलेलंच असतं आणि आपण आपल्या आपल्या जीवनामध्ये काही ना काही करतच असतो. पण काही काही जणं असे राहतात, 20 वर्षापर्यंत मस्त हसत खेळत जिंदगी जगता, 20 ते 30 वर्षापर्यंत इकडचं टवल्यावानी कामं करता, हां मी आता कमवतो, कंपनीत जातील, 10-12 हजारात खुश राहता. कोणी काय करता, आईवडिलांना मदत करायसाठी शिक्षण पाणी सोडून देता आणि कामाधंद्याला लागतं. तर तेच 10-12 वर्ष तुम्ही खूप मेहनत केली, खूप काही केलं, तर आज तुम्ही चांगल्या पोजवर राहता आणि 50 ते 60 ते 70 हजारपर्यंत पेमेंट घेता. विचार करा, ते 10 वर्ष तुम्ही तुमची मेहनत दाखवली, 5 ते 10 वर्ष, कारण सहजासहजी आपल्याला कोणत्याच गोष्टीची मेहनत म्हणजे फळ भेटत नाही, आपल्याला मेहनत ही करणंच पडते. त्याच्यासाठी तुम्ही मेहनत करा. ते 10 ते 15 वर्ष आपले जे हातात राहतात ते खूप कष्टाचे राहतात. आपलं पूर्ण आयुष्य आपण बेडवर झोपून जगू शकतो, आरामात जिंदगी जगू शकतो, आपला जॉब वगैरे असला तर. आणि नसला तर आपल्याला जिंदगीभर असंच मेहनत करणे आणि दिवसाला काही रोज भेटतो तो आपल्याला घरात आणून रोजच्या परिस्थिती तेच बघणे. आजची दुनिया अशी झाली की सर्व पैशावर अवलंबून आहे. पैसा आहे तिथं इज्जत आहे, पैसा आहे तिथं आपले स्वप्न आहे, पैसा आहे तिथं आपल्याला कोणत्या गरजेच्या गोष्टी भेटतात. पैसा नसला तर आपल्याला काहीच नाही आजच्या दुनियेमध्ये. तर वेळ वाया न घालवता तुम्ही कधी तुमचं आयुष्य जगले, तुम्ही तुमचे स्वप्न वेळेवर बघितले की या वयात मला हे स्वप्न बघायचं आहे आणि या वेळात माझं हे स्वप्न पूर्णच झालं पाहिजे, त्याला म्हणता की हा आयुष्यामध्ये हा जागी आहे, हा झोपलेला नाही आहे. कारण तेव्हा तुम्ही वेळ वाया न घालवता तुम्ही कधी तुमच्या करिअरवरती लक्ष दिलं तर आज तुमची मुलं बाळं, आई वडील, बायको सर्व गोष्टी सुखात जिंदगी जगतील. तुम्ही तेच वेळ वाया दावडली तर काही फायदा नाही. तर माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की तुम्ही जे 18 ते 30 वर्षापर्यंत जे वेळ आहे ते वाया न घालवता तुम्ही तुमच्या करिअरवर लक्ष करा, मेहनत करा आणि त्याचं फळ प्राप्त करा आणि खूप मोठे व्हा, पैसा कमवा. कारण पैशाशिवाय तुमचे स्वप्न अधुरे आहे. तुम्हाला मेहनत करणंच पडेल, तुम्हाला त्या स्वप्नासाठी तुम्हाला काही ना काही करणंच पडेल. मेहनत करा आणि स्वप्न पूर्ण करा आणि खूप सारे पैसे कमवा, कारण पैशाशिवाय ही जिंदगी खूप अधुरी आहे, स्वप्न आपले अधुरे आहे. तर मेहनत खूप सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि मेहनत आपल्याला करणंच पडते फळ प्राप्त करण्यासाठी. तर मला तरी असं वाटते की तुम्ही खूप मोठे व्हा, मेहनत करा, आईवडिलांना, बायकोंना, मुलांना सगळ्यांना हॅपी जिंदगी द्या, कारण तुमच्या भरोशावर सर्वे आहे. तर हा वेळ वाया न घालवता तुम्ही तुमचं करिअर सॉल्व करा आणि सक्सेस व्हा लाईफमध्ये. हेच माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. कमेंट आवडला व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, एक छानशी कमेंट करा, त्याच्यामुळे मला आवडतं व्हिडिओ छान छान बनवायला. आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.